गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील राष्ट्रवादी भवन व राष्ट्रवादी कार्यालयाचे रविवारी सकाळी दहा वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी पत्रकार बैठकीमध्ये दिली. इचलकरंजी शहरामध्ये राष्ट्रवादी भवन व राष्ट्रवादी कार्यालयाचे रविवारी सकाळी दहा वाजता उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. शरद पवार व अजित पवार या दोघांमधील फाटाफूट झाल्यानंतर अजित पवार गटाचं कार्यालय नव्हतं. जिल्ह्याचे अध्यक्ष विठ्ठल चोपडे यांच्या संकल्पनेतून शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच राजाराम स्टेडियम येथे भव्य दिव्य राष्ट्रवादी भवन व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मोठे कार्यालय सुरू करण्यात आलंय. याचं उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तसेच या ठिकाणी राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचा मेळावा होणार आहे. यावेळी अजित पवार व विविध मान्य आमदार, मंत्र्यांची भाषणं होणार आहेत. अजित पवार इचलकरंजी शहरामध्ये सकाळी दहा वाजता शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून त्यानंतर बाईक रॅली काढून त्यांचे राष्ट्रवादी भवन येथे जंगी स्वागत करण्यात येणार आहे. राष्ट्रवादी भवन सध्या गुलाबी रंगाने नटलं आहे. सध्या राष्ट्रवादी भवनचे चांगल्या पद्धतीने काम व्हावे यासाठी युद्ध पातळीवर काम सुरू आहे. पाच हजार राष्ट्रवादीचे कार्यकर्ते शहरी व ग्रामीण भागातून येणार आहेत. त्यांची बसण्याची व्यवस्था भव्य दिव्य सभा मंडप घालण्यात येणार आहे. इचलकरंजी शहराला सुळकूड पाणी योजनेतून अजित पवारच पाणी देणार, सुळकूड कृती समितीकडून इचलकरंजीमध्ये मंत्र्यांना फिरू देणार नसल्याचा पवित्रा घेण्यात आलाय. पण अजितदादांची भेट कृती समितीची घालून देणार असल्याची माहिती विठ्ठल चोपडे यांनी पत्रकार बैठकीमध्ये दिली. तसेच वस्त्रोद्योगाचे प्रश्नही मोठ्या प्रमाणात आहेत. त्याचेही शहरातील वस्त्रोद्योग जाणकार यंत्रमागधारकांचे गाठीभेटी करून प्रश्न मार्गी लावणार असल्याची माहिती पत्रकार बैठकीमध्ये विठ्ठल चोपडे यांनी दिली. या पत्रकार बैठकीला तोफिक मुजावर, अमित गाताडे, माधुरी चव्हाण, जीवन पुनमिया, गोविंद कोरवी, राहुल चोपडे, बाळासाहेब मुजावर, राजनंदिनी नाईक यांच्यासह कार्यकर्ते पत्रकार बैठकीला उपस्थित होते.
आणि कदाचित त्यांना असं वाट वाटलंच असेल की हा इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न जर सुटायचा असेल तर अजितदादांशिवाय पर्याय नाही, अजितदादा सोडवू शकतील, त्यामुळे त्यांच्यासमोर हे प्रकर्षानं मांडावं असं त्यांची भावना असेल, त्यामुळे करत असेल. लोकशाहीत प्रत्येकाला आपलं मत मांडायचा अधिकार आहे.
पण ते इचलकरंजीत प्रवेशच करू देणार नाही म्हणतायत ना.
कारण की ऑनलाईन पद्धती कारण की ऑनलाईन पद्धतीनं अजितदादांनीच ही योजना मंजूर केली होती आणि त्या तेव्हापासून ही मागणीवर आहे.
इचलकरंजीमध्ये प्रवेशच करू देणार नाही म्हणतायत.
त्यासाठी काळे
नाही साहेब,
म्हणजे तेच की तेच मंजूर
झेंडे वगैरे असं काय
हो साहेब, आंदोलनकर्त्यांशी तुम्ही काय बोललाय काय?
करू शकतील असं खात्री असल्यामुळं आंदोलनकर्त्यांशी मी थेट काय बोललो नाही, पण पोलिसांच्या मार्फत आपण विचारणा झाल्यानंतर त्यांना सांगितलं की हा प्रश्न जर सोडवायचा असेल तर
आणि साहेब, कसा ही जी योजना आहे की नाही, त्याचं मुख्य प्रवर्तक तुम्हीच आहे, म्हणजे तुम्हीच पुढे नेला, त्यामुळे की नाही आंदोलन करते आणि तुम्ही असं काय वेगळा भाग नाही आहे.
ते सांगितलं.
तुमची काय भूमिका आहे, त्यांची काय भूमिका जर की नाही, तुम्ही एकत्र जर बसून जर तो विषय संपला की नाही.
पाण्याचा प्रश्न हा इचलकरंजीतला पाण्याचा प्रश्न हा इचलकरंजीतला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं पाणी प्रश्नाच्या बाबत सगळेच गंभीर आहेत. म्हणजे पाणी प्रश्नाबद्दल आंदोलन होतं याच्याबद्दल कुणाला म्हणजे आम्हाला सुद्धा काही म्हणजे वाटायचं कारण नाही. फक्त चर्चेतून हा मार्ग झाला तर आम्ही त्यांना पोलिसांच्या मार्फत सुद्धा विनंती केली की आंदोलन किंवा हे काळे झेंडे वगैरे अशी निदर्शनं करण्यापेक्षा त्या दिवशी अजितदादांची वेळ आपण त्या ठिकाणी घेऊया आणि त्यांच्यासमोर ही सगळी वस्तुस्थिती मांडूया. निश्चितपणानं दादा यातून चांगला मार्ग काढून देतील. आणि त्यामुळं मी पोलिसांना सुद्धा विनंती केली की आपण त्यांच्याशी बोलावं आणि त्यांना आपण वेळ घेऊन देऊन त्यांचं निवेदन घेऊन त्याच्यावर चर्चा करून यातून एक सकारात्मक मार्ग काढण्यासाठी प्रयत्न करूया, अशी मी विनंती पोलिसांच्या मार्फत त्यांना सुद्धा केलेली आहे. हा पाणी प्रश्न सुटावा यासाठी सातत्यानं आम्ही चर्चेत आहे. जरी मुश्रीफ साहेबांनी पाणी प्रश्नासाठी विरोध केला असला तरी यातून मार्ग तुम्हीच काढून देऊ शकता आणि त्यामुळे तुम्ही काढून द्यायला पाहिजे. हा सातत्यानं आमचा सगळ्या मंडळींचा त्यांच्या पाठीमागे लकडा लकडा आहे. आम्ही सातत्यानं त्यांना या पाण्याच्या विषयावर बोलतोय. तेवीस मार्चला आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं पत्रवाटप सोहळा झाला, त्यावेळी सुद्धा आम्ही या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी काहीही मार्ग आपण काढावा आणि आमची अशी इच्छा नाही की तिकडं कागल तालुक्यात पाणी कमी पडा पडायला पाहिजे, शिरोळला पाणी मिळालं नाही पाहिजे आणि आम्हाला ते असं नाही, पण काहीही करा, आमच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, तुम्ही आम्हाला पाणी द्यायलाच पाहिजे असं जसं आम्ही त्यांना सांगितलं आहे तसंच आम्ही अजितदादांच्या सुद्धा कानावर या सगळ्या गोष्टी घातलेल्या आहेत. आणि निश्चितपणानं मा म्हणजे मला मी ज्या प्रक्रियेमध्ये आहे, ज्या सगळ्या चर्चा चालू आहेत त्यातून मला निश्चितपणानं खात्री आहे की लवकरच या पाणी प्रश्नावर शंभर टक्के त्या ठिकाणी यशस्वी तोडगा निघेल.